आपण हिप्परगा पुलावर आपण आलेले आहोत. हा जे पूल आहे हिप्परगा ते शेवाळा मार्ग देगलूर जाणारा हा रस्ता आहे. त्या पुलापाशी जिल्हा परिषद चे मेंबर गणेशजी पाटील शिंपाळकर आपल्या समोर आलेले आहेत आणि त्यांनी यांच्या अतोनात परिसरातून त्यांनी परिसरातील गावांना कुठं जर पाणी त्यांच्या घराला लागत असेल त्याने आजूबाजूच्या घरी स्थलांतर करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करत आहेत. सकाळी त्यांनी सहा पासून त्याने घराच्या बाहेर आहेत. त्याने त्यांच्या तोंडून आपण ऐकूया, आपण त्याच्याविषयी माहिती विचारलो. पाटील साहेब, आपण जे आज सकाळपासून जे दृश्य पाहत आहात त्याविषयी आपल्याला काय वाटते आणि ह्या नागरिकांना तुम्ही सुसज्ज कसे केलात आणि त्यांना बाहेर जाण्यासाठी मार्ग कसा दाखवलात आणि त्यांना बचावाचा मार्ग काय सांगितलात काय?
ज्या ज्या वेळेला आपलं जे निजामसागर प्रॉजेक्टचं पाणी सोडण्यात आलेलं आहे काल नाही परवाला, त्या दिवशी प्रशासनाला सगळ्यांना सतर्क राहण्याचे आदेश कलेक्टर साहेबांनी दिलेले आहेत. आणि ह्या सगळ्या सहकार्यात पोलीस प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, सगळ्याचं अत्यंत मोलाचं योगदान आहे त्यांचं. आणि सगळ्या गावांना फिरून काल जे नदीकाठचे सगळ्या गावांना त्यांनी आदेश देऊन सगळ्या लोकांना सांगून गेलेले आहेत. आणि आज हिप्परगा थडी येथे आहोत आम्ही या मन्याड नदीवर. हिप्परगा थडीचे पंचवीस ते तीस टक्के गावात पाणी शिरलेलं आहे आणि जुनं जे शेवाळा आहे पूर्ण जुन्या शेवाळ्याला पाण्याचा वेढा टाकलेला आहे. आणि तिथून तिथल्या लोकांना स्था स्थलांतर करून काही हिप्परगा थडीमध्ये, काही सगरोळीमध्ये स्थलांतर के करण्यात आलेलं आहे. आणि शेळगावला सुद्धा पाण्याचा वेढा मारलेला आहे. आणि इकडं पुढं सगरोळीमध्ये सगरोळीमध्ये सुद्धा मारुती मंदिरपर्यंत पाणी येऊन थोपलेलं आहे. तर असंच परिस्थिती एवढी भयानक आहे की देगलूरला देगलूर आता हिप्परगा थडी येऊन देगलूरला जे जाणारा रस्ता आहे ह्या जागेवर तीन जागेवर ओव्हरफ्लो पाणी चालू आहे वरून रोडवरून. आणि इकडला जो मूळचा जुना रस्ता आहे देगलूर आता हिप्परगा थडी मार्गे देगलूर जाणारा, आदमपूर कमानीकडे जाणारा ते रस्ता बंद आहे. आणि पुढं बॅक वॉटर हे कुठं जागोजागी पसरलेलं आहे. परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. तरी शासनाने आमची एक रिक्वेस्ट, विनंती म्हणा ह्या सर्कलकडून की शेतकऱ्याला आपण अतोनात नुकसान झालेलं आहे, हे नुकसान आपण भरून काढणं हे अशक्य गोष्ट आहे. तर आम्हाला एक विनंती करायची आहे प्रशासनाला हो, सरकारला हो, शासनाला की बाबा हे संपूर्णतः शंभर टक्के ज्या वेळेला मदत भेटेल शेतकऱ्याला, विमा असेल किंवा तातडीची स सरकारची मदत असेल, जोपर्यंत शंभर टक्के भेटणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याची मनस्थिती हे चांगली राहणार नाही, या एवढं सांगतो. आणि अजून अजून स्थलांतर केलेल्या जे स्थलांतर केलेले जे कुटुंब आहेत त्यांच्यासाठी जाव त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था, त्यांची राहण्याची व्यवस्था, निवारा आणि काही ब काही घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, हे सगळे गोष्टी तातडीनं शासन याकडे लक्ष देऊन मार्गी लावावं एवढी मी विनंती करतो.
या पुराची परिस्थिती पाहण्यासाठी आपलेच अतुल भोसले साहेब, पोलीस निरीक्षक प्रत्यक्ष बिलोली, यांनी प्रत्यक्ष आज सकाळपासून त्याने वारंवार प्रत्येक गा जे नदीपात्राच्या गावाशी आहेत, प्रत्येक कनेक्टिंगमध्ये आहेत, त्याने आज जवळजवळ तिथून कारल्यापासून निघून सगळी तिकडली एचगीची बॉर्डर पाहून त्याने बोळेगाव आणि सगरोळी आणि आज या पॉईंटला त्याने हिप्परग्याच्या पात्रतेमध्ये पुलावर आलेले आहेत.
हां,
आणि त्याने आजपर्यंत त्यांनी त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया काय त्यांनी माहिती आपण सांगू शकता का? सर, आपण सकाळच्या भेटीमध्ये मला काय वाटलं आणि कसं वाटलं? लोक जागृत आहेत का, व्यवस्थित आहे का, गाव सगळं सुरक्षित आहेत का?
बिलोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मांजरा आणि मन्याड ह्या दोन प्रमुख नद्या आहेत. त्या दोन्ही नद्यांना पूर आलेला आहे. त्यामुळे पूरस्थिती वाढल्या कारणामुळं गावामध्ये येसगी असेल, कार्ला बुद्रुक आहे, सगरोळी आहे, हिप्परगा थडी, केसराई अशा गावांमध्ये श- वावरामध्ये रामपूर थडी पाणी मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे.
रामपूर थडी.
ह्या पाण्याचा निचरा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत लोकांनी आपल्या आपल्या घरी सुरक्षित थांबायला पाहिजे. नाहीतर पाणी पाहण्यासाठी पूल असेल इतर ठिकाणी गर्दी करून आपल्या जीविताला धोका निर्माण होईल असं कुठलंही कृत्य करू नये. एस डी एम मॅडम असतील, तहसीलदार बिलोली असतील, आम्ही सर्व संपर्कात आहोत. सर्व पोलीस पाटील यंत्रणेच्या मार्फतीने, त्याचबरोबर सरपंच, जे काही प्रतिष्ठित नागरिक आहेत यांच्या मार्फतीने गावोगावी आमचा संपर्क आहे. लोक सुरक्षित आहेत, आपली जनावरं आणि आपण देखील सुरक्षित राहणं गरजेचं आहे.
बरं सर, आज पुन्हा पा- पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे का एवढीच राहील काही?
आता पाणी स- सध्या पाऊस बंद आहे.
बारो.
हो,
बऱ्याच ठिकाणाहून जो पाणी सोडलेला आहे विसर्ग, तेच पाणी आपल्या इथे येत आहे. जर दुपारनंतर जर पाऊस पडला तर आपल्याला पाणी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आपण पाणी वाढल याच अनुषंगाने आपण का काळजी घेणं गरजेचं आहे.
खरोखर धन्यवाद साहेब अतुलजी, का आज सकाळपासून त्याने जे आजपर्यंत जे पाहिलेले आहेत, आतापर्यंत जे सगळ्यांना जे सतर्क राहण्यासाठी त्यांनी इशारा दिलेला आहे, खूप खूप धन्यवाद.